राज ठाकरे जे आहेत ते आता शिवाजी पार्कमध्ये पोहोचलेले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहताय.
सन्माननीय राजसाहेबांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे. काही क्षणातच साहेबांचं आगमन इथे होत आहे.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहास
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी सन्मान्य राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. मी राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करावा.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज गौ प्रजा प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. आसेतु हिमाचल हिंदूंचे कैवारी, लाखो युवकांचे प्रेरणास्थान, अखंड हिंदुस्थानाचा नरसिंह, शिवमुद्रा ध्वजधारक, हिंदू धर्मरक्षिता, प्रबोधनकार विचारक, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, राजसाहेब ठाकरेंचा.